हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही?
काय बोलू? हाय.
तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी माझ्या मिस्टरांना सरकारी नोकरी कशी मिळाली हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. सॉरी, लेट झाला व्हिडिओ. तर दोन दिवस जरा बाहेर गेलो होतो आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की त्यांनी काय केलं, कसं केलं, किती स्ट्रगल केलं, की कुठे कुठे राहिले, क काय काय सहन केलं, ते सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.
आता सानूचं पण ऐका, सानू खूप क्यूट मुलगी आहे. तर माझ्या मिस्टरांचं नाव सचिन कबाडे आणि ते रेल्वेमध्ये जे ई पोस्टवर आहेत. तर लहानपणापासून ते दौंडला होते राहायला. त्यांचं पूर्ण ला दहावीपर्यंतचं शिक्षण दौंडमध्येच झालेलं आहे, गव्हर्मेंट स्कूलमध्ये. आणि ते दहावी प म्हणजे स्टार्टिंगपासून लहानपणापासूनच खूप हुशार होते. प्रत्येक स्टँडर्डमध्ये त्यांचा फर्स्ट रँक आलेला आहे आणि तेवढेच मस्तीखोरी होते. आणि नंतर मग ट्वेल्थपर्यंतचं शिक्षण झालं आणि त्यांचे काही असे फ्रेंड्स बनले दौंडमध्ये, लहानपणापासून तिथे राहत असल्यामुळे, की म्हणजे आता फ्रेंड्स बनले की आता पुढे काय करायचं, त्यांचं सगळं डिस्कशन वगैरे व्हायचं की आता पुढे काय करायचं. मग त्यांचे सगळे मित्र हे त्यांच्यापेक्षा सिनियर आहेत. मग त्यांनीच एकत्र प्लॅनिंग केली की गाव साईड असल्यामुळे इथे कुठे जास्त कंपनी वगैरे नाही आहेत, की मग आपल्याला प्रायव्हेट जॉबसाठी तर स्कोपच नाही आहे. म्हणजे इथे जास्त इन्फ्रा म्हणजे कंपनी नसल्यामुळे एक विषय होता की इथे प्रायव्हेट जॉब शक्य नाही आणि मुंबई पुण्याला सगळ्यांना यायचं नव्हतं, की इथेच राहून काहीतरी करायचं आहे असं सगळ्यांनी हे केलं. मग त्यांचे सगळे मित्र सिनियर होते. काही असे फ्रेंड्स बनले की जे ऑलरेडी जॉब हो जॉबला लागले. आता त्यांच्यापैकी त्यांचा एक फ्रेंड होता जो टी सी होता आणि तो महाराष्ट्रीयन होता आणि त्याला भरपूर असं नॉलेज होतं की नक्की काय करावं, कशी स्टडी करावी आणि काय केल्याने पुढे कसं होईल, जॉब वगैरे कसा मिळेल, तो सगळं नॉलेज ह्यांना देत होता. नंतर मग त्यांची स्टडी स्टार्ट झाली. इकडे एज्युकेशन पण चालू होतं, इकडे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी पण त्यांनी चालू केली. असे ह्यांचं जवळजवळ शंभर मित्रांचं फ्रेंड सर्कल आहे. शंभर मित्र आहेत त्यांचे पूर्ण फ्रेंड सर्कल. आणि आज सगळेच्या सगळे हायर पोस्टवर आहेत आणि सगळे जॉबला आहेत. कोणीही असं नाही आहे की त्याला जॉब मिळाला नाही.
असं एकही नाही की त्याला जॉब मिळाला नाही. मग ह्यांनी ट्वेल्थची एक्झाम दिली आणि नंतर मग एक रेल्वेचं ट्वेल्थ असल्यामुळे ह्यांना हायर पोस्टसाठी अप्लाय करता येत नव्हता. मग एक जस्ट एक ग्रुप डीचा फॉर्म भरला यांनी आणि त्याची एक्झाम बहुतेक कल्याणला होती, कारण त्याच्या अगोदर पण त्यांनी दोन तीन एक्झाम दिल्या होत्या, पण त्या काही क्रॅक झाल्या नव्हत्या. आणि नंतर ही तिसरी एक्झाम होती त्यांची की जी कल्याणला त्याचं हे होती, एक्झाम होती. मग ती एक्झाम दिली आणि त्याचा रिझल्ट मे बी एक वर्षांनी लागला, एक वर्षांनी. आणि मग ती एक्झाम हे पास झालेले होते. आता एक्झामपर्यंतचं समजलं तुम्हाला. आणि नंतर मग आता ही इथपर्यंतची जर्नी तुम्हाला समजली की त्यांनी एक्झाम दिली, कितव्या अटेम्प्टमध्ये त्यांनी क्लिअर केली. आता मी तुम्हाला हे सांगते की ती एक्झामपर्यंत किंवा ती एक्झाम देण्यापर्यंतचे त्यांना काय काय करावं लागलं. तर माझे मिस्टर ट्वेल्थमध्ये असतानाच ते असे त्यांना कॉम्प्युटर शिकण्याची खूप आवड होती. मग ते असेच मित्रांकडे जाऊन कॉम्प्युटर वगैरे शिकायचे आणि नंतर एक दोन वर्षांनी त्यांनी कॉम्प्युटर क्लासेसमध्ये जॉईन केलं जॉबसाठी, की काहीतरी थोडं अर्निंग पण होईल आणि आपल्या हातात चार पैसे पण येतील, जेणेकरून आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी बुक्स घेऊ, कारण ते बुक्स खूप महाग असतात, तुम्हाला माहीत असतील. तर ते बुक्स घेण्यासाठी त्यांनी जॉब करण्यासाठी स्टार्ट केलं की कोणावर डिपेंड नको राहायला, आपण जे काही करू ते स्वतःच्या पैशातून करू. मग त्या बुक्स घेण्यासाठी त्यांनी कम्प्युटर क्लासेसमध्ये जॉईनिंग स्टार्ट केली. ते मुलांना कम्प्युटर शिकवत होते. आणि फ्रेंड्स, तुम्हाला खोटं वाटेल, माझ्या मिस्टरांना तेव्हा कम्प्युटर शिकवण्यासाठी महिन्याचा फक्त दीड हजार पगार होता. पण एक त्यांच्या मनामध्ये होतं की मी शिकवतोय, मी चांगलं काम करतोय. मी आणि माझे मिस्टर आजही कम्प्युटरमध्ये इतके टॅलेंटेड आहेत, इतके टॅलेंटेड आहेत की तुम्ही त्यांना एकही क्वेरी विचारली तरीही त्यांना येणार नाही असं होणारच नाही. म्हणून ग्रुप डीमध्ये असतानाही ते क्लेरिकल काम कर करत होते, त्यांचे कम्प्युटरवर कमांड असल्यामुळे. मग दीड हजारावर ते कम्प्युटर शिकवायला त्यांनी स्टार्ट केलं. असं त्यांनी मला असं वाटतं एक वर्षभर काम केलं, वर्षभर काम केलं. पण आणि ते शांत स्वभावाचे असल्यामुळे कुठल्या महिने पैसे मिळाले, कुठल्या महिन्यात कुठल्या महिन्यात नाही मिळाले. पण ते त्यांनी स्वतःसाठी नाही ठेवले. त्यांनी त्याचे बुक्स आणले, त्याचं एन्जॉय नाही केलं त्यांनी, त्यांनी बुक्स आणले कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी आणि ते बुक्स त्यांनी वाचायला स्टार्ट केले. ते तिथे शिकवायला पण जायचे आणि साईड बाय साईड त्याचे बुक्स आणून अभ्यास पण करायचे. दिवसभर क्लासेस असायचे त्यांचे शिकवण्याचे आणि रात्रीचं ते दौंडमध्ये स संध्याकाळी रात्री अभ्यास करायचे पूर्ण रात्रभर. इतकी त्यांची शिक्षणाची आवड होती. आणि असंच रुटीन चालू असताना आणि असंच रुटीन सगळं चालू होतं. इकडे साईड बाय साईड कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे एक्झाम पण देत होते. आणि फ्रेंड सर्कल सगळे असल्यामुळे त्यांचे फ्रेंड्स असे होते की सगळे सिन्सिअर होते जॉबसाठी. मग सपोज आता बुक्स असतील, हे दहा बुक्स खूप गरजेचे आहेत. फॉर एक्झाम्पल हे दहा बुक्स खूप गरजेचे आहेत, तर सगळ्या फ्रेंड सर्कलने डिस्ट्रीब्यूट करायचं. आता समजा एकाने एक बुक्स आणलं, दुसऱ्याने दुसरं आणायचं, तिसऱ्याने तिसरं आणायचं, असं दहा जणांनी हे दहा बुक्स वेगवेगळे घ्यायचे. आता आठ दिवस हे बुक्स यांनी वाचायचं, आठ दिवस नेक्स्ट डे दुसऱ्या फ्रेंडनी वाचायचं, असं त्यांचं म्हणजे सर्कलमध्ये हे चालायचे बुक्सचे बुक्स एकमेकांना हे चालायचं की आज तू अभ्यास कर या बुक्समधून, नेक्स्ट डेला मी अभ्यास करतो. फ्रेंड्स, मी आत्ताच व्हिडिओ जस्ट स्टार्ट केलेलं आहे यूट्यूब जर्नी, त्याच्यामुळे तुम्ही समजू शकता की म्हणजे अजून माझी एवढी कमांड नाही आहे बोलण्यावर, पण ठीक आहे, आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये हे करूया. नेक्स्ट मी तुम्हाला उद्या सांगते फ्रेंड्स, कारण की व्हिडिओ खूप मोठा होत चालला आहे. आणि माझ्या मिस्टरांना किती काय काय करून, जॉब करून, त्याच्यानंतर पैसे कमवून, स्वतः बुक्स घेऊन स्वतःच एक्झामला द्यायचे. आणि त्यांची एक एक्झाम तर बँगलोरला होती, ती पण देण्यासाठी त्यांनी किती काय काय केलेलं आहे. दुसऱ्या पोस्टसाठी होती ती, तर ते पण देण्यासाठी त्यांनी किती काय काय केलेलं आहे. आणि ते बुक्स कोणते आणत होते, नक्की ते बुक्स काय होते ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. आणि फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि माझ्या मिस्टरांशी पण एकदा तुम तुम्हाला ओळख करून देणार आहे. तर तुम्ही आमचे व्हिडिओ कुठून बघता हे मला कमेंटमध्ये तुमच्या सिटीचं नाव, तुमच्या गावाचं नाव, जिथे जिथून असाल तिथून मला कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. Bye friends, bye.